नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे. तुम्ही पाहत आहे सत्यमेव यूट्यूब चॅनल. तर लाडक्या बहीण योजनेबद्दल महत्त्वाची अशी अपडेट आली आहे, तर चला बघूया. अवघ्या महाराष्ट्राला दोनच प्रश्न असे पडले आहे. एक म्हणजे लाडक्या बहिणींना सातवा हप्ता कधी मिळणार, म्हणजे पंधराशे रुपये, आणि दुसरं म्हणजे पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये कधी होणार. तर चला या सर्व प्रश्नांचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि म तर बघा महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी त्याबद्दल आज पत्रकार परिषदेत सांगितले आहे की लाडकी बहीण योजना चालूच राहणार, अजित पवार यांची माहिती. सव्वीस तारखेच्या आत लाडक्या बहिणींना लाभ मिळणार. म्हणजे पहिला प्रश्न मिटला की तुम्हाला सव्वीस जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनी पंधराशे रुपये मिळणार. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये कधी मिळणार. तर बघा, जेव्हा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये मांडणार आणि त्याला मंजुरी मिळणार तेव्हाच तुम्हाला पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये मिळणार. तर त्याच्यामुळे तुम्हाला तीन महिने तरी वाट बघावी लागेल. आणि त्याच्यानंतर आपण बघूया की बघा, योज योजनेतून लाडक्या बहिणींची माघार ही सुद्धा एक अपडेट आहे. कारण चार हजार लाडक्या बहिणींचा अर्ज मागे घेतले. तर बघा, खूप साऱ्या महिलांनी सुरुवातीला योजनेमध्ये बसत नव्हते, त्यांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वर होते, त्यांच्या घरी चार चाकी वाहन पण होतं, तरीसुद्धा त्यांनी जे आहे अर्ज भरला आणि ला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा भरपूर लाभ घेतला. परंतु आता सरकारजवळ खूप सारा वेळ आहे, त्याच्यामुळे त्यांनी फेर तपासणी करणार आहे. आणि खूप साऱ्या महिलांजे आहे सरकारी नोकरीवर सुद्धा आहे, तर त्यांना माहीत आहे की आता जर कार्यवाही झाली तर त्यांचा जे पगार मिळतो चाळीस हजार, पन्नास हजार, साठ हजार, ह्या पगाराला मुकावं लागेल आणि त्यांना पंधराशे रुपयासाठी पन्नास हजार रुपयाची नोकरी गमावी लागणार. म्हणून तशा महिलांना आता स्वतःहून येत आहे आणि फॉर्म जे आहे मागे घेत आहे आणि महिला व बाल विकास मंत्रालय यांनासुद्धा पत्र लिहून कळवून येत आहे की आम्ही या योजनेत आता बसत नाही. त्याच्यामुळे तशा महिला आता जे आहे फॉर्म मागे घेत आहे. तर तसे चार हजार अर्ज महाराष्ट्र शासनाला प्राप्त झाले आहे.
तर बघा, भविष्यामध्ये म्हणजे पुढं चालून आता तर चारच हजार असे महिलांना आले आहे, पण भविष्यात साठ लाख महिलांना योजनेतून बाहेर काढण्याची शक्यता आहे. तर साठ लाखांपर्यंत हा आकडा जाऊ शकतो, जे आज चार हजारपर्यंत आहे. लाडकी बहिणींना लाभ नको रे बाबा, कारण का आता पन्नास हजार पगार गमवून कोण पंधराशेच्या मागं धावणार. तर जे श्रीमंत महिला आहे अशाच महिलांना याच्यात भिण्याचे कारण आहे. जे गरीब होतकरू अशा महिलांना आहे ज्यांना खरंच पंधराशे रुपये पण खूप मोठे रक्कम वाटते, कारण त्यांचा पंधराशे रुपयामध्ये किराणा भागते, कोणत्या कोणत्या महिलांचं गॅस, लाईन बिल असे बरेचसे प्रश्न असते. माननीय अजितदादा पवारसुद्धा सांगत असतात की आम्ही जे आहे जे घोरपडीचे काम करतात, जे कचरा गोळा करतात, जे भंगार गोळा करतात, अशा महिलांना पंधराशे रुपये म्हणजे पण पंधरा हजारासारखे आहे. तर तशा महिलांना लाभ मिळत राहणार असे माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे नेहमीच आपल्या भाषणात स्पष्ट करतात. तर तशामुळे जे महिला ह्या योजनेत बसत नाही त्यांनी स्वतःहून जे आहे आपले फॉर्म मागे घेत आहे, असे आज महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. बघा त्यांचा व्हिडिओ आपण बघूयाच पुढे. तर योजनेचे निकष, लाभार्थी महिलांच्या कुटुंबात वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असावं, लाडक्या बहिणींच्या घरी चारचाकी वाहन नसावी. तर बघा, फेर तपासणीची चुकीच्या पद्धतीने लाभ घेतल्यास आढळल्यास त्यांना माहिती दिली जाईल, हे आदिती तटकरे यांनी आज म्हटलं आहे. चला यांचा व्हिडिओ आज बघूया.
जे उत्पन्नाच्या पलीकडे जाऊन ज्यांनी त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे ते सुद्धा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. या व्यतिरिक्त जे राज्याच्या बाहेर आता लग्न होऊन गेलेल्या वगैरे किंवा राहायला गेल्या असतील किंवा सरकारी नोकरीमध्ये ह्या कालावधीमध्ये चार पाच महिन्याचे लागलेले आहेत, हे एका बाजूला आम्ही विभागाच्या पद्धतीनं आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत. पण हे जे आपण आपण चार साडेचार हजार म्हणतोय हे स्वतःहून पुढे आलेले आहेत. या व्यतिरिक्त क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये येणार आहेत ते वेगळेच आहेत.
तर बघा, चार साडेचार अर्ज जे आले आहेत ते स्वतःहून त्यांनी फॉर्म मागे घेत आहे, कारण का तर त्यांनासुद्धा माहीत आहे पंधराशे रुपयासाठी त्यांना जे अवाढव्य पगार मिळतो ते पगारात मुकावं लागणार, त्याच्यामुळे तर होतकरू महिलांना काही भिण्याची गरज नाही. तर पुढे काय म्हटलं बघूया आपण.
ते परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतले?
नियमबाह्य फॉर्म भरून ज्यांनी मी आपल्याला त्या संदर्भामध्ये सुद्धा माहिती दिली की आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन मध्ये अशा पद्धतीनं आढळल्यास त्यांना त्या संदर्भातली माहिती देऊन आता जसं चार साडेचार हजार बहिणी आलेल्या आहेत आणि त्या स्वतःहून शासनाला ते रिटर्न करत आहेत, तशाच पद्धतीनं ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं घेतलेले आहेत त्यांना त्या संदर्भामध्ये एकदा तो डेटा आम्हाला जसा मिळत जाईल त्यांना त्या संदर्भातली माहिती दिली जाईल आणि राज्य शासनाच्या तिजोरीमध्ये तो त्या पद्धतीनं जमा केला जाईल. विशेष.
तर बघा, आताच सांगितले आहे की
आम्हाला जसा मिळत जाईल त्यांचेच आहेत.
पैसे परत घेतले जाणार का ज्यांनी चुकीच्या पद्धतीने?
तर बघा, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्याबद्दल सविस्तर अशी माहिती दिली आहे. तर आज माननीय मुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलंच आहे की सव्वीस जानेवारीला तुम्हाला नक्कीच सातवा हप्ता मिळणार. तर माझ्या चॅनलवर खरी आणि तंतोतंत माहिती मिळते, त्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जे गरजू महिला आहे ज्यांना या योजनेबद्दल माहिती मिळत नाही तशा माहि-, महिलांना तुम्ही माझा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा या योजनेबद्दल खरी माहिती मिळेल. तर आज इतकंच. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जमला का नाही?